नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जाणारा दुसरा एकदिवसीय सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळला जाणार, तसेच या सामन्याची कशी असणार प्लेइंग 11, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जात असलेल्या 3 वनडे मालिकेतील दुसरा सामना आज नोटिंघमच्या मैदानावर होणार आहे. त्या अगोदर चाहत्यांनो, जो रूट, विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्यापैकी तुमचा आवडता क्रिकेटर कोण, ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर मालिकेतील पहिल्याच सामन्यात टीम इंडियाने मोठा विजय मिळवत 1-0ने आघाडी घेतली होती. तर आज दुसरा सामना पार पडणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 1:30 वाजता सुरू होईल. पहिल्या एकदिवसीय सामन्यात विजय मिळवल्यामुळे टीम इंडिया प्लेइंग 11 मध्ये बदल करण्याची शक्यता कमीच आहे. रोहित आणि टीम इंडिया हा सामना जिंकून मालिका खिशात घालण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. दुसरीकडे इंग्रज मालिकेमध्ये कमबॅक करण्यासाठी मैदानात उतरेल. मित्रांनो, तुमच्या मते दुसरा वनडे कोण जिंकेल? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.